हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चिकन टिक्का बनवलेला आहे. तर याला तुम्ही चिकन टिक्का पॅटीस असं म्हणू शकता आणि हा पदार्थ बनवायला अगदी सोपा आहे, कारण चिकनचे आपण अनेक प्रकार बनवतो पण अशा प्रकारे बनवला जात नाही. तर हा तुम्ही एखाद्या घरगुती फंक्शनमध्ये म्हणा किंवा स्टार्टर म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता. बनवायला अगदी सोपा आहे आणि खूप सारं साहित्यसुद्धा यामध्ये लागत नाही. अगदी दहा मिनिटांमध्ये तुमचा हा पदार्थ रेडी होतो. एखाद्या प्रोग्रामसाठी तुम्ही बनवून सुद्धा ठेवू शकता किंवा वेळेवर तुम्ही हा फ्रायसुद्धा करू शकता. तर हा पहा किती सुंदर असा क्रिस्पी आणि कुरकुरीत असा हा तयार होतो. तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. चिकनचे आपण खूप सारे प्रकार बनवलेले आहेत आणि आपल्या चॅनलवर त्याचे व्हिडिओ अपलोडसुद्धा केलेले आहेत, तर तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. तर आज आपण चिकन टिक्का बनवणार आहोत. त्यासाठी मी हे एक बाउल बोनलेस चिकन घेतलेलं आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे बारीक करून घेऊया. तर हे मी बारीक करून घेतलेलं आहे. तर हे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. अगदी साधी सोपी रेसिपी आहे पण चवीला अगदी छान अशी लागते. हे मी अर्धा चमचा आलं किसून घेतलेलं आहे आणि हा लसूण अर्धा चमचा आहे तो सुद्धा मी किसून घेतलेला आहे. काळं मिरी पूड आहे ही घालूया अर्धा चमचा, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालूया. इथे मी एक कांदा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही इथे बटाटा बॉईल करून सुद्धा घेऊ शकता आणि तो सुद्धा घातल्यावर याचं बाइंडिंग छान येतं. पण मी इथे हा कच्चाच बटाटा घेतलेला आहे आणि तो असा किसून यामध्ये घालते. आता यामध्ये तुम्ही चाट मसाला, आमचूर पावडर किंवा तुमच्याकडे जर लिंबाचा लिंबू असेल तर लिंबाचा रस चाट मसाला घालते आणि हे सर्व मिक्स करून घेऊया.
यामध्ये आपण एक सिक्रेट असं म्हणजे या आपल्या मिश्रणाला छान असं बाइंडिंग यावं म्हणून यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरणार आहेत. तुम्ही इथे मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता, पण आपल्या सर्व घरांमध्ये तांदळाची पिठी ही असतेच म्हणून मी तांदळाची पिठी वापरत आहे. तर आपण ही एक चमचा तांदळाची पिठी घालूया म्हणजे याला छान असं बाइंडिंग येईल. हे पहा, इथे मी हिरवी मिरची घातलेली नाहीये, तुम्ही हिरवी मिरची घालू शकता, कारण मी इथे आता लाल मिरची पावडर घालणार आहे म्हणून मी हिरवी मिरची घातलेली नाही. तर ही मी मिरची पावडर घातलेली आहे, ही एक चमचा. तर आपले सर्व मसाले घालून झालेले आहेत आणि आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. हे पहा, अगदी सुंदर असे हे होतात आणि झटपट होतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच करून पहा. ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल, कारण चिकनचे आपण खूप सारे प्रकार बनवतोच, सुकं chicken, chicken gravy, chicken biryani असे, पण असं चिकनमध्ये टिक्का वगैरे आपण बनवत नाही. आणि ही अशी रेसिपी आहे की ही तुम्ही बनवूनसुद्धा ठेवू शकता. अगदी एखादा प्रोग्राम असेल तर तुम्ही बनवून ठेवू शकता. प्रोग्रामच्या वेळेसच तुम्ही ती फ्रायसुद्धा करू शकता. हे पहा, अगदी सुंदर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण या मिश्रणाचे असे गोळे करून घेणार आहेत. तर तुम्हाला इथे जसा शेप आवडतो त्या प्रकारे तुम्ही बनवून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे गोल करा, त्रिकोणी करा, तुम्हाला जो आवडेल तो अशा प्रकारे तुम्ही हे शेप करून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे. तर आज मी हे अशा प्रकारे माझ्याकडे हा ट्रायंगलचा शेप आहे, तर त्यामध्ये मी अशा प्रकारे टाकून हा ट्रायंगल, हा पहा अशा प्रकारे. चला तर मग बाकीसुद्धा असेच बनवून घेऊया.
तर हे पहा, हे आपले सुंदर असे चिकन टिक्का म्हणा याला किंवा चिकन पॅटीससुद्धा म्हणू शकता, सुंदर असे तयार झालेले आहेत. आता तुम्ही हे ब्रेड क्रम्समध्ये घोलून फ्राय करू शकता किंवा रव्यामध्ये घोळवूनसुद्धा करू शकता. ब्रेड क्रम्समध्ये केले तर तुम्हाला ते डीप फ्राय करावे लागतील. आता मला ते डीप फ्राय करायचे नाही आहेत म्हणून मी इथे रव्यामध्ये घोळवून घेते आणि आपण ते फ्राय करून घेऊया. तर हे पहा, हे घोळवून झालेले आहेत, आता फ्राय करूया. तर इथे मी पॅनमध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही जर ब्रेड क्रम्स वापरणार असाल तर तुम्ही डीप फ्राय करायला लागतील, म्हणून मी ब्रेड क्रम्स वापरलेला नाहीये. तर हे पहा, तर हे पहा सुंदर असे हे झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. हे पहा, आपले हे चिकन पॅटीस अगदी सुंदर असे तयार झालेले आहेत.